ए या या.
ते येतात ना.
अरे ते आले.
भाऊ येतात, भाऊ.
अगं हे बाय, ये पुढे ये.
जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. आज आपण आलो आहे वॉर्ड नंबर 105 शाखेमध्ये. शहर प्रमुख मंगेश चव्हाण साहेब आणि उपविभाग संघटक रेश्मा अत्तार यांच्या वाढदिवसाला पाहू शकता तुम्ही.
रेश्मा अत्तर, त्यांचा वाढदिवस.
आणि हा सुंदर असा केक आणलाय त्यांनी. बघा, ताई नाव लिहिलंय, पूर्ण दाखवतो. ताई लिहिलंय बघा. चला आता
त्यांची ताईच आहे.
आणि तिचे सर्व सहकारी इथे जमलेले आहेत.
दोन शब्द बोला, दोन शब्द बोला.
आज आमच्या शाखेमध्ये आमच्या ताई रेश्माताई अत्तर यांचा 49वा वाढदिवस. तर त्यानिमित्त आज आपण सगळे शाखेत त्यांचा वाढदिवस साजरा करणार आहोत. तर मी ताईंना आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो, त्यांना चांगलं आरोग्य, आयुष्य देवो आणि आमच्यावरती असंच प्रेम सतत शाखेवरती ठेवो आणि त्यांच्या हातून चांगली कामं होत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांचा बर्थडे आहे.
आपली प्रतिक्रिया आता, आपली प्रतिक्रिया आता, आपली प्रतिक्रिया, आपली प्रतिक्रिया.
ते राहिलं बस.
इकडे घ्या.
तुम्ही बोलताय, बोला बोला.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आमच्या सर्वांच्या लाडक्या, आमच्याबरोबर सतत खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या आमच्या विभाग संघटिका सौ रेश्मा अत्तर यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज आमचं महिला मंडळ तसंच आमचे सिनियर सिटीजन, आमचे पदाधिकारी आज इथे आलेले आहेत. सर्वांतर्फे तिला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आई चंडिका तिच्या सर्व इच्छा पूर्ण करो. Happy birthday.
बस बस बस.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद पण बोलायला येतो. आई धन्यवाद पण बोला.
अरे ते पण आलं.
ताई, ताई तुमच्या इथे टाका.
ते पण काढले.
हे आता इथे टाका. सगळ्याला उगाच नाही थांबवलं इथे. खर्च केला ना. मग भाऊ कुठं आहे? भाऊ कुठं आहे?
अरे भावना पाठवा लवकर.
का?
केक मित्र आहे.
आवनचं आगमन झालेलं आहे.
तुमच्यासाठी थांबलेलो. त्या सगळ्या महिला, त्या सगळ्या महिलांचे.
सिंगापुरी. अरे वा.
या, चला या लवकर. भाऊ या, भाऊ या, भाऊ या, चला या, महिला या इकडे.
हे सगळे उभे राहा.
चला चला.
तुम्ही बाजूला, आम्ही आहोत ना, आम्ही आहोत. या या या, आम्ही आहोत.
हा, ठेवा, पिशव्या तिकडे ठेवा.
रश्मी, रश्मी, रश्मी.
अरे शाला.
हा, या.
हा, या ना.
हा बोल ना द्या.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
ए हॅपी बर्थडे.
घ्या, हे पण घ्या सोबत, हे पण ठेवा आणि नंतर केक.
अरे वा, वरती बघा, वरती बघा.
आता केक. हां? द्या त्यांना. जाताना द्या घरी बाई लावायला.
बारा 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 बारा.
घ्या.
बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
Reshma, Reshma. मराठीमध्ये आहे.
काय बघा.
आजा आजा, मराठीमध्ये कुठे आहे?
वाढदिवसाचा हार्दिक शुभेच्छा. मराठीमध्ये एकच वर्ड आहे, वाढदिवसाचा हार्दिक शुभेच्छा, बरोबर ना?
तुझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. देव तुला चांगलं आयुष्य आरोग्य लाभो, हीच आमच्या सर्वांकडनं.
लावून.
अरे खा, अंगात नका घालू.
महिलांचा फोटो घ्या तुम्ही, महिलांचा घ्या,
वरचं सगळं काढलं.
महिलांनी घ्या फोटो.
क्रीम भरपूर आहे.
घ्या.
तर ही काय केक आणलं, त्याच्यात क्रीम नसतं जास्त. हे बघितलं लावलं. तिच्या साडीला मॅचिंग. आता हे तोंडाला लावलं. दुसरं कसं?
टिश्यूज कुठे आहे?
बस मला. हे इकडे आहे.
हे लोक
अरे बस, मला बोलायचं नाही.
हो थांबा.
सगळ्यांचं प्रेम आहे, सगळ्यांचं हे आहे.
डायबिटीज नाही ना?
नाश्ता द्या पटापट.
हो राणे साहेब, बरं आहे ना?
हा, जे बरं आहे, मस्त मस्त आहे तो.
हा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
सुंदर आहे, सुंदर आहे, सुंदर.
काका जरा परत भरव ना, काका परत भरव ना, तिथं आला नाही.
सगळ्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद.
भरव ना परत, आला नाही.
धन्य धन्य हो. आता तिला गाणं म्हणू द्या ना.
हा.
केक. या या लवकर. विजया मॅडम या लवकर. तुम्ही कुठे राहिलात?
आज गुरुवार आहे ना, भाज्या बिज्या सगळ्या उचलून घेऊन आले असते.
हा?
भाज्या बिज्या घेऊन आले असते.
कोण? या लवकर, केक केक घ्या.
केक भरवा त्यांना ताईला.
हो, त्यांनी व्हॉट्सअपवर त्यांना पाठवलंय.
हो, धडाडीच्या कार्यकर्त्या पण आहेत त्या. घ्या घ्या घ्या, खायचा केक खायचा.
तोंडात भरवलेला सगळं. आता तू नको हात धरू, खा.
हो.
अरे केक उसको दो.
अख्खा उचलं काय बोंगण्यावर टाका सगळा.
पूरे शाखे का बच्चा है वो.
अरे
पानसरे आले, पानसरे आले.
नहीं बाबा, अपना भाई है, बच्चा नहीं है.
हमारा बच्चा नहीं होगा, तुम्हारा भाई है. हम अपनी बात
कसा बाजूला
नाही तर मी पण बरोबर ताई, हे ताई, मी पण आहे ना.
फिर है कि नहीं?
दूसरे लोग का बच्चा हमारा भाई है.
मेन माणसाला तुम्ही विसरले.
हाँ, हम लोग भाई भाई देख रहे फिर.
जरा एक मिनिट काका, जरा पकडा ना एक मिनिट असं मोबाईल, असं जरा मोबाईल पकडा ना,
रुक ना थोड़ा
मोबाईल ना त्यांचा फोटो घेऊ.
असं असं बघ मिनिट.
ज्ञान दे नहीं यार.
मी येतो का बघा.
हा या ना, तिकडे बघा तर येईल ना.
बापरे,
याला म्हणतात ऑरेंज लागलं पाहिजे.
पूर्ण भगो भगो भरलो राणे.
हे घे, हे घे, हे घे, हे घे,
हा का
हा
हे घे सचिन, हे घे.
राणे एकदम भगो भगो भरवलं एकदम वरच
मग ऑरेंज लागलं पाहिजे ना.
तरण तरणच दिलं डायरेक्ट.
क्रीम क्रीम बर्फ
कुठून आणला केक? तिकडे
त्यामध्ये ते ऑरेंजला पूर्ण उतारलं.
याच्याकडून आणलं, Royal bake.
हा इथला मस्त बनवतो हा.
द्या. स्टॉप करू व्हिडिओ. झाला ना? ते तुम्हाला दोन शब्द बोलायचे.
कलर मिळाला ना.
अहो सांगा ना दोन शब्द, मला बरं वाटलं शिवसैनिकाने माझा वाढदिवस साजरा केला.
सांगितलं सांगितलं.
बोला ना.
धन्यवाद बोलले तुम्ही
चालेल चालेल,
अरे याच्यामध्ये ऑन रेकॉर्ड,
याच्यामध्ये.
बोलले बोलले.
ऑन रेकॉर्ड बोला ना जरा, दिसू दे ना.
करू, स्टॉप करू ना.
हा.